श्री स्वामी समर्थ. आपल्या ह्या सेरीजमध्ये, मुलांकाच्या सेरीजमध्ये आपले आत्तापर्यंत 1 ते 3 मुलांक झालेले आहे. आज 4 क्रमांकाच्या मुलांकाचा आज अभ्यास करणार आहोत. तर 4 क्रमांक हा राहूने रूल होणार आहे. त्या संदर्भात एक छोटीशी गोष्ट मला सांगावी वाटते की राहू म्हणजे कोण आहे? राहू एक दैत्य आहे आणि या दैत्याला ज्यावेळेस सागरमंथन चालू होते त्यावेळेस ज्यावेळेस अमृत मिळाले त्यावेळेस या दैत्याने अमृत पिण्यासाठी देवाच्या रांगेमध्ये जाऊन देवाचा वेश घेऊन बसला. आणि त्यावेळेस श्री विष्णूंना ज्यावेळेस कळाले की आपल्या देवांच्या रांगेमध्ये दैत्य बसलेला आहे, त्यावेळेस श्री विष्णूंनी त्याचं वध केला आणि वध करताना त्याचा मानेचा वरचा भाग हा उडवला गेला आणि खालचा भाग खाली राहिला. तर मानेचा वरचा जो भाग आहे तो भाग आहे राहूचा आणि तो राहूला रूल करत असतो. तर बघा, या गोष्टीमध्येच आपल्याला सगळं लक्षात येईल. राहू म्हणजे कोण, त्याचा स्वभाव कसा, त्याने काय विचार केला आणि त्याचं नेचर कसं असू शकेल, या छोट्याशा गोष्टीवरून आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात घेता येतील. तर मग हे राहूवाले लोक किंवा 4 मुलांकावाले लोक कसे असतात बघा. हे एकतर आउट ऑफ बॉक्स विचार करणारे असतात, कारण की ज्यावेळेस अमृतपान चालू होते त्यावेळेस बाकीचे दैत्य मदिरापान देखील करत होते आणि हा राहू मदिरापान न करता इकडे अमृतपान करण्यासाठी येऊन बसला. म्हणजे तो आपल्या मित्रांसोबत तिकडे गेला नाही, पण तो इकडे देवांच्या रांगेत येऊन बसला. म्हणजे आउट ऑफ बॉक्स विचार करून तो आपल्या फायद्याची गोष्ट बघत असतो असं म्हणण्यास काही वावगं नाही. म्हणजे असे लोक देखील असंच विचार करतात, आउट ऑफ बॉक्स विचार करून ते आपल्या फायद्यासाठी जी गोष्ट चांगली आहे ती गोष्ट विचारात घेत असतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस अमृतपान त्याने केलं आणि त्याला विचारलं गेलं की तू का आला इकडे अमृतपान घेण्यासाठी, अमृतपान फक्त देवांसाठी होतं. तर त्याने उत्तर दिलं, मी का येऊ नये, कारण सागर मंथनासाठी देव आणि दैत्य दोघेही मिळून आलेले आहे, मग अमृतपान मी का करू नये? म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न, रिबेलियस क्वेश्चन असे आपण जे विचारत असतो ते प्रश्न त्याने देवांना देखील विचारले. म्हणजे काहीशा प्रमाणात हे लोक खूप रिबेलियस असतात असं म्हणण्यास काही हरकत नाही. रिबेलियस म्हणजे आपल्या रूढी आणि परंपरा यांच्या विरोधात जाऊन काही गोष्टी करणारे हे लोक असतात. आता त्यांनी हे तर केलं, तो अमर तर झाला, इथपर्यंत आपण बघितलं. पण आता हे पुढं लोक त्यांचा करिअर काय करू शकतात, कोणत्या करिअरमध्ये आपल्याला यांचा फायदा होऊ शकतो ते देखील बघणार आहोत.
पण अगोदर यांची मॅरिड लाईफ कशी असते हे आपण बघणार आहोत. मॅरिड लाईफ च्या अगोदर जे लहानपण असतं ते देखील यांचं खूप स्ट्रगलमध्ये जात असतं. स्ट्रगल करून ते पुढे येत असतात. घरात आईवडील, भाऊ बहीण असतील तर ते लोकंसुद्धा यांना थोडंसं समजून घेण्यात थोडेसे कमी पडतात, कारण की यांचे विचार हे लवकर कुणाच्या लक्षात येत नाही. कारण हा राहू हा एक मिस्टेरियस प्लॅनेट मी तुम्हाला सांगितलेला आहे. यांचे जे विचार असतात ते लवकर लोकांच्या लक्षात येत नाही, पण खूप छान वैचारिक पातळी यांची असते. यांनी दिलेल्या आयडिया या दुसऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे लागतात. म्हणजे यांच्याकडे आयडिया आहे पण तो एक्झिक्यूट कशा करायच्या या गोष्टीमध्ये थोडेसे हे लोक कमी पडतात. मॅरिड लाईफमध्ये पण आर्ग्युमेंट्स हे लोक जास्त करण्याचा म्हणजे प्रयत्न करत असतात, आर्ग्युमेंट्स करतातच हे. त्यामुळे पार्टनरशी थोडंसं यांचं जमायला अवघड असतं. आणि करिअरच्या संदर्भात सांगायचं झालं तर ही लोकं करिअरमध्ये आता राहू आपण बघितला की आपला मानेच्या वरती म्हणजे जे सॉफ्टवेअर इंजिनियर, हार्डवेअर इंजिनियर हे जे लोकं असतात हे चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये करिअर करू शकतात. मेडिसिन्समध्ये यांचं करिअर जास्त प्रकारे चालू शकतं. राहूवाले एक लोक आहे ती की ते जास्त नोकरीच्या फंद्यात न पडता बिझनेसमध्ये त्यांचा बिझनेसकडे कल जास्त असतो आणि म्हणूनच हे बिझनेसमध्ये यशस्वी देखील होतात. पण अट एकच आहे की ह्या लोकांनी बिझनेसमध्ये स्वतःचं फक्त माइंड वापरलं पाहिजे ना आणि एक्झिक्यूट करण्यासाठी त्यांनी हाताखाली लोकं ठेवली पाहिजे. माइंड फक्त त्यांचं काम करेल आणि ज्यावेळेस ते एक्झिक्यूट करायला जातील त्यावेळेस ती गोष्ट मात्र त्यांच्याकडून असफल होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे ही काळजी ह्या लोकांनी घ्यावी. आपण फक्त विचारिक पातळीने उद्योगधंदा करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्यांना त्याच्यामध्ये यश लाभेल. त्यानंतर मेडिसिन खात्यामध्ये पण यांना जास्त मेडिकल फील्डमध्ये पण हे लोकं जाऊ शकतात, इंजिनिअरिंग फील्डमध्ये जाऊ शकतात. त्यानंतर ऑकल्टमध्ये सुद्धा ह्या लोकांचा, ऑकल्ट म्हणजे ज्योतिषशास्त्र वगैरे यांच्यामध्ये पण यांचा चांगला जम बसू शकतो. त्यामुळे आपण फक्त डोक्याचा वापर जास्त करावा असं मी यांना सांगू इच्छिते. आणि शेवटी जाता जाता यांच्यासाठी काही रेमेडीज सांगते. त्या रेमेडीज म्हणजे ह्या लोकांनी स्पिरिच्युअल राहिलं पाहिजे. आता स्पिरिच्युअल राहिलं पाहिजे म्हणजे दररोज दिवा अगरबत्ती लावून तुम्ही देवपूजा केली पाहिजे असं नाही, तर आपण मेडिटेशन केलं पाहिजे. आपलं डोकं थोडं शांत ठेवण्यासाठी मेडिटेशन आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण दानधर्म जास्त दिला पाहिजे. पशुपक्ष्यांना जास्त फिडिंग केलं पाहिजे, त्यांना खायला घातलं पाहिजे. ह्या गोष्टी जर आपण केला तर आपलं आयुष्य नक्कीच सुखकर होईल. आपला कुणाचा नंबर हा किंवा मुलांक हा 4 आहे किंवा आपल्या पार्टनरचा आहे किंवा आपला आहे आणि आपण माझ्या गोष्टीशी रिलेट केलं की नाही, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि मला असंच प्रेरणा देत राहा. धन्यवाद.